बघायला ना बळी पडणारी इथे सर क्वालिटी बी अशी आहे, कोणी म्हणा असं कलर दिस सारखं पाहतच राहू सर तिच्याकडं. कोणचीच व्हरायटीवर असं चितणी लागत ती व्हरायटी पाहिली सर. तर गण सीडच्या लागवडी सर 17 पण तुमच्या खालीची.
नाही, काही नाही.
आणि कोणी तुम्हाला 4 टाकले का 10 फवारण्या मारल्या का काय काय केलं कोणी अशी म्हणतील साहेब आम्हाला.
हा हा
आम्ही अजिबात लाबाड बोलणार नाही, आम्ही धार्मिक वृत्तीचे लोक आहे सर.
नमस्कार भाऊ, आज आपण आलेलो आहे शंकरपूरमध्ये आणि यांच्या शेतामध्ये आज आपण प्रत्यक्ष संकेतचा प्लॉट पाहत आहेत.
नमस्कार नमस्कार.
परंतु आज यांच्या शेतामध्ये आल्यानंतर तर अक्षरशः डोळे दिपून जाणारा प्लॉट आहे. आपण भाऊला विचारू. नमस्कार भाऊ, तुमचं नाव?
नमस्कार. देवचंद हिरालाल कहाटे.
देवचंद भाऊ हिरालाल कहाटे, संचालक गंगापूर सहकारी साखर कारखानाचे डायरेक्टर आहेत आणि इथले शंकरपूरचे 10 वर्ष माजी सरपंच राहिलेले व्यक्ती आहे.
पण माझे सरपंच 10 वर्ष सरपंच आहे. माझे 10. हो.
आणि यांची शेती पहा आणि यांनी एक चांगल्या वाणाची निवड केलेली आहे, ते म्हणजे sanket 1111. बरेच प्लॉट पाहिलेले आहे आणि यांचा जर प्लॉट पाहिला तर अक्षरशः डोळे दिपून जाणारा प्लॉट आहेत. आणि भाऊ तुमचं नाव?
कपूरचंद हिरवा.
कपूरचंद भाऊ हिरालाल कहाटे.
हा.
हा, हे भाऊ भाऊचे, हे मोठे बंधू आहे आणि दोन्ही दोन्ही भावाने हा इथे संकेत वाणाची निवड केलेली आहेत.
हा मोठे बंधू आहे.
आणि आता करावर हे किती आहे?
पुन्हा पुन्हा येतं हे पहा, समजा 10 10.5 फूट समजा,
11 फूट.
10 फूट, म्हणजे
10 फूट 10 फूट धरा.
11 साहेब.
हा हाईट आहे आज.
10 फुटाची हाईट झालेली आहे.
हा पुन्हा माल पहा.
आणि माल पहा तुम्ही आणि हे हिच्या फांद्या पहा कशा आहे, एकदम जबरदस्त वाणी इथे आलेलं आहे. बाप रे बाप, म्हणजे काय या जवळजवळ किती आपण बोंड किती असतील?
आता कमी 250-300 बोला. पक्के पक्के 200-250 पुणे पक्के बोंड आहे.
250 3 पक्के 200-250 बोंड हिला तयार झालेले आहे. कापूस बी जबरदस्त आहे आणि कीड रोग बी नाही, कांद्याच्या पातीसारखा दिसायला आहे.
काहीच नाही.
म्हणजे काय रेच्या आहे, लढीच्या लढी लागलेलं आहे. हा मोजा.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14.
हा, एका फांदीला किती आहे?
14.
14 कैऱ्या. तुम्हाला काय वाटलं याच्याविषयी?
नाही, एकदम भारी वाण आहे.
एकदम भारी वाण आहे, कारण आता तुम्ही बऱ्याच वर्षापासून शेती करतात, लोकांचे प्लॉट पाहतात, सारा तुमचा अभ्यास झालेला आहे.
हो, एकदम भारी. शेतकऱ्याला म्हणजे आर्थिक याच्यात सुधारणा देणार माल आहे आर्थिकमध्ये. हां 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 हां.
आर्थिक याच्यामध्ये सुधारणा देणारा वाण आहे.
आणि खर्च कमी केला आम्ही, असं काही नाही की लई खताचं गोण टाकल्या, लई खर्च केला असं काही नाही.
खाता म्हणजे खर्चही कमी केला, खताच्या गोण्या कमी टाकल्या, फक्त एकरी 3 गोण्या टाकल्या.
काहीच नाही. हां हां, एक 3 गोण्या टाकल्या आम्ही, जास्त काही टाकलं नाही. हां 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 हां, जास्त काही टाकलं नाही.
आणि हिला आता भाऊ म्हणले का स्प्रेचा बी खर्च काही लागत नाही, फवारणीचा बी खर्च काही नाही,
नाही, 2-3 फवारणीमध्ये येऊन गेले.
नाही नाही
2-3 फवारण्यामध्ये येऊन गेलं.
हो, वाण चांगलं आहे, वाण चांगलं आहे, पुन्हा उत्पादन चांगलं नाही हां नाही, एकदम भारी भारी, एकदम भारी वाण आहे.
पण जबरदस्त वाहन आहे, उत्पादन बी चांगलं नाही. काय वाटतं तुम्हाला, काय अंदाज असं? एकदम भारी.
हा, उत्पादन चांगलं, एकदम नंबर एक याला.
दुसऱ्या वाहनापेक्षा एकदम नंबर आहे. डबल होईल दुसऱ्या वाहनापेक्षा.
हो, डबल. हा, 20-25 20च्या वर आज घट आहे आमचं, कमीत कमी 20च्या वर.
20च्या आत कमीत कमी.
हां
भाऊन सामान पहिलं सांगितलं का 10-12 क्विंटल मध्ये उड्या मारणारे शेतकरी आहे, 9-10 क्विंटल हायस्ट 9-10 क्विंटल येतं आणि आज 20 क्विंटल 20-25 क्विंटलची यांची अपेक्षा आहे, तर खरोखर जबरदस्त येईल.
हां, आता 9-10 क्विंटल. हो,
बघायला ना बळी पडणारी इथे सर क्वालिटी बी अशी आहे, कोणी म्हणा असं कलर दिस सारखं पाहतच राहू सर तिच्याकडं. कोणचीच व्हरायटीवर असं चितणी लागत ती व्हरायटी पाहिली सर. तर कांद्याच्या पातीच्यावर काय कलर आहे सर, एक बी सुद्धा बोगस पाणी, जादा पाणी असो का कमी पाणी असो.
कांद्याच्या पातीसारखी चमक राहिले. कोणत्याही परिस्थितीला.
सारं
हा, ती व्हरायटी कांद्याची पातच दिसते.
सारं सहन करू शकते सर, पाणी बी कमी जादा बी, एक झाड बाद होत नाही, काही नाही.
असं गण सीडच्या लागवडी सर 17, पण तुमच्या खालीची.
अच्छा,
हा, मी मुखपाट सगळं सांगून त्याचं 20-25 व्हरायटीच्या, पण त्याच्या खालीची.
हा, आमच्या घरात आहे 20-25 व्हरायटी.
हा
म्हणजे तुम्ही 20-25 जातीच्या वरायटी लावलेला आहे?
हा, इतका लावितो मी सर दररोज.
सारेंना.
मग 12 एकर शेत आहे, 2 एकर मध्ये दोन वेळ अशी थोडं
अच्छा अच्छा.
हा
हा का?
थोडं थोडं लावितो वाहन सर,
हा,
हां, बापरे.
एकच नाही वाहन नाही. त्या टायमाला ही फेल गेली.
तुमची जम्बू बी आमच्याकडे.
जम्बो
जम्बो बी का? हां,
हा, चांगली आहे जम्बू,
सुद्धा लावलेली चांगली कैरी सर.
जम्बो
पण हे बाई
हा, जम्बो आहे.
चांगली आहे ना?
आपट हो सर.
एखाद्या दिवशी दाखवून देऊ सर तुम्हाला.
हा, हे बाई आपट आहे.
चालेल चालेल.
ते कोरडवाहू पण ती बी चांगली सर.
हा का?
हा
तिची कैरी मोठी आहे.
हा, कैरी झाड आहे.
हा,
हं.
आणि सर मग इतकं पाऊस बी असला एक झाड सुद्धा बाद होत नाही तुमचं, पाणी सहन करणार.
अच्छा, हे मग लोकांचे जे आता झाडं उबळले तसं तुमचं एक बी उबळलं नाही.
हा, एक बी नाही सर.
नाही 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 नाही.
ही जात पाणी सुद्धा सहन लय करते सर.
अच्छा, ही लागवड कधीची असेल?
हा, ही 13 जून सर.
13 जूनची आहे. नाही नाही सर.
चार चार ढोसनी कोणी म्हणून चार टाकले का 10 फवारण्या मारल्या का काय काय केलं कोणी अशी म्हणतील साहेब आम्हाला.
हां हां
आम्ही अजिबात लाबाड बोलणार नाही, आम्ही धार्मिक वृत्तीचे लोक आहे सर.
हां
आम्ही बनवा बनवी करीत नाही, चांगले होऊन जातं तर आम्ही वाईट कशाला बोलू बस.
पोळ सरची फार धन्यवाद मानतो आम्ही.
म्हणून जे योग्य ते सांगणार सर आम्ही. ते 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 संचालक आहे, दुसऱ्यांदा तिकीट भेटेल ते, आणि 10 वर्ष सरपंच राहिलेले शंकरपूरचे, त्यांचे लहान बंधू ते देवचंद भाऊ काटे.
हां,
बस काय चुकला असेल तर माफ करा सर.
सर हसन भाई.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हायरसच कमी दिला ते तेव्हाच समजतं का नेक्स्ट व्हर्जन आहेच भाऊ. बाकीच्या शेजारच्या कपाशीवर अटॅक आणि हिच्यावर नाही, म्हणजे 100% हिच्यात काहीतरी जीन्स अलग आहेच 100%.
हां
नाही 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 नाही, लगेच समजतंय का भाऊ सेकंडच्या माझ्या म्हणजे 3-4 व्हरायटीवर व्हायरस वेगळा आहे, हिच्यावर नाही.
हां हां, काय सोंगे का सोंगे?
साहेबांना म्हटलं तुम्ही या इथपर्यंत, आपण स्वतः आता जाऊन बघू आपली कपाशी कशी. तर सरांनी मला या प्लॉटमध्ये आणलेलं आहे की कपाशीची एकतर हाईट सगळ्यात महत्त्वाची, त्याच्यानंतर झाडांची फांद्यांची संख्या, फळांची संख्या, इतर झाडांपेक्षा फळफांद्यांची संख्या जास्त, त्यानंतर झाडाची हाईट, त्यानंतर निरोगी, फवारणी एकदम कमी घेतलेली, शेजारी 4 फवारणी झाल्या, इकडे 2च फवारणी झाल्या, म्हणजे फरक एकदम साफ दिसतोय, डोळ्यासमोर दिसतोय, सांगायचं काम नाही, जे आहे ते समोर.
डोळ्यासमोर दिसणारा फरक आहे.
सगळेजण येऊन तेच बोलताय का प्लॉटला काय केलं काय केलं, आता काय केलं म्हणलं याच्या पलीकडे काय केलं, सगळं शेजारी ते केलं आणि इकडेही केलं, उलट तिकडे 2 स्प्रे वाढवे, इकडे 2 स्प्रे कमी आहे.
अच्छा, ते येणारच.
नाही नाही प्लसच येणार, त्याच्यापेक्षा 100% डबल तो होणार.
हा, डबल होणारच.
हो, त्याच्यापेक्षा डबल होणार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहेत भटाणा गाव. भटाणा म्हटलं की सर्वात श्रीमंत गाव म्हटलं जातं या गावाला. तर तुम्ही म्हणशाल कसं? तर भटाणा हे गाव आहे ना, ढेकू मोठा जो प्रकल्प आहे त्याच्या पायथ्याशी बसलेलं गाव आहे. इथे कंटिन्यू पाणी राहतं आणि इथले शेतकरी एक हुशार शेतकरी आहे, बागायतदार शेतकरी आहे. तर मग आता बघा तुम्ही, तर इथल्या शेतकऱ्याला काय लागतं? जे चांगले वाण असेल, चांगलं औषध असेल, चांगलं बियाणं असेल, चांगलं खत असेल, तेच इथले दुकानदारही ठेवतात आणि तेच शेतकरी मागणी करतात. आपण प्रत्यक्ष शेतकऱ्याला विचारू. तर नमस्कार हो, काय नाव आहे तुमचं?
नमस्कार. योगेश अण्णासाहेब जाधव.
योगेश अण्णासाहेब जाधव, प्रॉपर तुम्ही भटाण्याचे.
हो हो, बटन.
तर योगेश भाऊ, तुम्हाला काय वाटलं या वाणाविषयी?
हा, म्हणजे निरोगी आहे मेन म्हणजे सगळ्यात पहिला मुद्दा.
हां, एक एक पॉईंट सांगा तुम्ही, मग आपण चर्चा करू. हां, तर काय वाटलं तुम्हाला?
हो, पहिला मुद्दा निरोगी प्लांट आहे.
तर भाऊंना बरोबर ओळखलं का जर बाजूचा वाण पाहिला आणि हा वाण पाहिला तर एकदम निरोगी आहे. स्प्रे असले बी नसले बी तर काही फरक पडत नाही, परंतु हा एकदम फ्रेश सदाबहार राहणारा वाण आहे.
बरोबर.
बरोबर आहे. दुसरं,
दुसरं, याला फळफांद्याची संख्या जास्त आहे.
बरोबर, सर्वात महत्वाची याला फळफांद्याची संख्या जास्त आहे. तर आता हे झाड नसून हे फळफांदी आहे. हे बघा तुम्ही, हे पहा, हे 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 पूर्ण मेन झाड आहे आणि याच्या या फळफांद्या आहे.
फळफांदे. हे झाड, हे झाड मेन झाड, फळफांद्या हे चार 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 तीन चार तीन.
ही ह्या फळफांद्या आहे, 3 4 4 फळफांद्या आहे. आणि आपण जर बघितलं दुसऱ्या याचं तर एवढ्याला झाड असतं ते, बरोबर. हे 2 पॉईंट झाले. तिसरा पॉईंट काय? आता दुसरं, याला कैऱ्याची संख्या खूप जास्त आहे.
मालाची संख्या जास्त आहे, जास्त.
आता दुसऱ्या वाहनाला जर आपण बघितलं तर कैऱ्या आता सहज पाहिलं तर 40-50 कैऱ्या दिसत्या, पण आता इथं जर आपण मोजल्या तर 100, 150, 200 कैरी अशी सहज भरते.
हो.
अजून इथे जर हाईट काय केली तर किती?
आज याची हाईट 8 प्लस,
8 फूट कंप्लीट.
8 फुटापर्यंत,
100% 8 प्लस कंप्लीट.
8 फुटापर्यंत कंप्लीट आहे. बरोबर आहे. अजून काय वाटतं तुम्हाला? बोललं खोड खूप झाड, बरोबर.
खोड खूप जाड आहे,
भाऊन खूप महत्वाचं सांगितलं की खोड झाड आहे. जर दुसऱ्या याचं जर आपण खोड बघितलं तर अंगठ्यासारखं बोटासारखं खोड राहतं, चिमट्यामध्ये सहज उपटतं, पण ही चिमट्याची गरज नाही, हाताने उपटलं जातं.
चिमटा येणारच नाही, चिमटा.
पण हिचं खोड आहे कुरळीच्या दांडासारखं खोड आहे का उपटूनही नाही उपटलं जात नाही.
बरोबर.
बरोबर आहे.
हो,
आता खोड खोल असल्यामुळे याची काय मुळाची संख्या खोल जाते खाली, त्याच्यामुळे खालच्या पातळीत जे अन्नद्रव्य राहतं ते इथे शोषून घेतलं जातं.
बरोबर.
हे महत्वाचं आहे. अजून हां, इथे स्टँड रांगली राहते, ही पडत बी नाही.
स्ट्रेंथ चांगली राहते त्याच्यामुळे, स्ट्रेंथ चांगली आहे.
तुम्ही पाहू शकता, पहा तुम्हाला 8 फुटापेक्षाही तुम्हाला हिची हाईट जास्त झालेली दिसते.
हा, कोणी जाणारच नाही मध्ये एवढी मध्ये.
आणि हा, तर हे बी आता कोणी मध्ये जाणार नाही. हा, अजून काय वाटलं?
वेचणीलाही चांगला आहे.
तुम्ही मागच्या वर्षी बी लावला होता ना?
मागच्या वर्षी दुसऱ्याने लागत त्याचा बघितला, मग मी लावला
हा, दुसऱ्याने लावलेला होता मागच्या वर्षी, त्यांचा बघितला आणि मग तुम्ही लागला.
आणि मग हो.
तर हिचं आहे ना, आपण जर दुसऱ्या वाहनाची जर हिच्या संग तुलना केली, दुसऱ्या वाहनाची भले कैरी मोठी असेल, कोणाची छोटी असेल, याची कैरी मीडियम आहे, पण वेचायला इतका सोपा आहे. जर आपण वेचला नाही तर असा खाली लोंबतो. हिची खासियत ही आहे, असा लोण्यासारखा कापूस निघतो, एकदम जबरदस्त कापूस आहे.